Nandurbar जिल्ह्यातील आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनीवर सुझलॉन व तिची उपकंपनी रियालिटीज सर्जन यांनी बेकायदेशीरपणे पोल, रस्ते टाकून जमिनीची नासधूस करून आदिवासी शेतकऱ्यांना जीवन जगण्यापासून वंचित ठेवले आहे. कंपनीने आदिवासी शेतकरी व महसूल प्रशासनाची परवानगी न घेता शेतकऱ्यांच्या अज्ञानाचा फायदा घेत बोगस दस्त बनवून घेतले आहेत. याबाबतीत समिती व शेतकरी मागील तीन वर्षापासून जनआंदोलन करीत आहेत. आजपर्यंत अनेक बैठका घेण्यात आल्या तसेच कंपनीच्या विरोधात अनेक निषेध आंदोलनं करण्यात आली, तरी देखील कंपनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष देत नसल्याने आज कंपनी प्रशासनाविरुद्ध शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलीस प्रशासनाने वेळीच हस्तक्षेप केल्याने आत्मदहनाचा प्रयत्न हाणून पाडण्यात आला. जर येत्या आठ दिवसात आम्हाला न्याय मिळाला नाही तर यापुढे अधिक तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असे समितीच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी समितीचे अध्यक्ष अरुण रामराजे, सचिव भीमसिंग पाडवी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही पवन ऊर्जा जमीन हक्क आदिवासी मागासवर्गीय शेतकरी आणि कामगार संघर्ष समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी Nandurbar यांच्या कार्यालयासमोर आम्ही आत्मदहन आंदोलन केलं. तो प्रयत्न इथल्या पोलीस प्रशासनाने हाणून पाडला. जे आदिवासी आंदोलक शेतकरी होते त्या आदिवासी आंदोलक शेतकऱ्यांना इथल्या पोलिसांनी अटकाव केला आणि आत्मदहनापासून रोखलं. परंतु जिल्हा प्रशासनाने सुजलान कंपनीचे जे काही कर्मचारी आहेत, जे अधिकारी आहेत, त्यांना या संदर्भामध्ये तिढा सोडवण्याचं जे काही त्यांनी ठरवलं होतं, मागच्या बारा तारखेला त्यांनी जे पत्र दिलं होतं बारा बारा दोन हजार तेवीसला, त्या अनुषंगाने त्यांची जबाबदारी निश्चित केली आणि या भागातले कमीत कमी तीनशे साडेतीनशे जे शेतकरी आहेत ज्यांच्या शेतीचा या कंपनीने बेकायदेशीररित्या वापर केलेला आहे, महाराष्ट्रातल्या छत्तीस आणि छत्तीस कायद्याचं उल्लंघन करून या कंपनीने जो हैदोस घातलेला आहे याच्या विरोधामध्ये आम्ही तीन वर्षापासून हे शेतकरी लढा देत आहेत. त्याच्यामध्ये महिला आहेत, आंदोलक आहेत. या सर्वांचं एकच म्हणणं आहे की या कंपनीने शासनाची नाही परवानगी घेतली, आमची परवानगी नाही घेतली, मग या कंपनीसाठी वेगळे कायदे आहेत का? अशा पद्धतीनं आत्मदहन करण्यासाठी आम्ही आज गेलो. परंतु पुढच्या आठवड्यामध्ये आमच्याशी जर या कंपनीच्या पदाधिकाऱ्यांनी, त्यांचे जे वरचे जे अधिकारी आहेत त्यांनी बोलणी केली नाही, शेतकऱ्यांवर प्रश्नाचा तोडगा काढला नाही, तर मात्र आम्ही याच्याही पेक्षा भयानक आंदोलन करू.